नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. दौंड शहरातील कचरा संकलन आणि कचरा व्यवस्थापन टेंडरबाबत दौंड नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने धरणे आंदोलन. पाहूया आमचे प्रतिनिधी उमेश जठार यांचा सविस्तर रिपोर्ट.
काय परिस्थिती झाली? लोक यायला
अजिबात खोटं बोलले होते म्हणून आम्ही खाली मांडी घालून बसलोय.
10 मिनिटं बसा, रीतसर पत्र देतात, मग जाऊ.
अजून त्यांनी केलं नाही. तिथं चेक करा आहे, तिथं पब्लिश केलं नाही 100%. तिथं बघा, तिथं जावा लवकर.
राजकीय प्रेशर खाली येऊन नका करू. अहो, 100% प्रेशर. आम्ही साहेब बघा, तुम्ही इथं येऊन ऐका ना, आम्हाला अनेक वर्ष झाले इथं आम्ही काम करतोय. आम्हाला इथं माहिती आहे काय प्रेशर असतं, काय नसतं. मग तुम्ही सांगायची ती गरज नाही साहेब.
पाटील साहेब, पब्लिश केल्यानंतर तुम्ही थांबा बरं का साहेब.
नाही, नाही,
टेंडर कुणाला पण जाऊन द्या, टेंडर
ते आहे मला सांगा
पब्लिश करायला लावलेलं आहे.
लोकांना
जज साहेब, मला सांगा, ह्या टेंडरला
जज साहेब, खाली बसलोय, यांनी आता पब्लिश करायला लावलंय.
आम्ही तुम्हाला जाऊन
लोकांना वेठे धरायचं नाही.
हळू नाही साहेब, गुन्हा दाखल करा फौजदारी तुम्ही.
लोकांना वेठी धरायचं नाही.
अरे, या लोकांना वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? लोकांना वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? अरे, या मुजोर मुख्य अधिकाऱ्याचं करायचं काय? मुजोर मुख्य अधिकाऱ्याचं करायचं काय?
यांनी आता पब्लिश करायला लावलंय, अजूनपर्यंत झालेलं नाही साहेब. थांबवा ती. शाहू साहेब.
टेंडर कुणाला पण भेटू दे, काय भेटून टेंडर ओपन करा. इथं गावाला वेठी धरायचं नाही.
अरे, टेंडरच्या टक्केवारीचे झोल करणाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
टेंडरच्या टक्केवारीचं झोल करणाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, टक्केवारीसाठी गोंधळ करणाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, टक्केवारीसाठी गोंधळ करणाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
फोन करायला लावतो मी त्यांना, फोन करायला. शाहूने आता पब्लिश करायला लावलं जाऊन पलीकडे.
आता पब्लिश करायला लावलं.
कुणी? हा मामा, प्रोसेस चालू. आज या दौंड नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांच्या कॅबिनच्या बाहेर आम्ही माजी नगरसेवक तसेच अजितदादा गटातील आमचे सर्व पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि आमचे सहकारी मित्र शिवसेनेचे आनंददादा पळशी, आम्ही सर्वजण या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना गेली 6 महिने झालं दौंड शहरामध्ये कचऱ्याचा जो काही किळसवाणा प्रकार चाललाय आणि सामान्य नागरिक ह्याच्यावर ज्यातून अन्याय होतोय, या अन्यायाला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी आम्ही ठाण मांडून बसलोय. इथून पाठीमागचे जे कोण सीओ होते यांनी ती कचऱ्याची वार्षिक निविदा संपली होती आणि ही नियमानुसार त्यांनी प्रक्रिया चालू केली निविदेची, ही प्रक्रिया झाली. त्याच्यानंतर जी झालेली प्रक्रिया बी रद्द केली. त्याच्यानंतर दुसरी त्यांनी निविदा प्रक्रिया काढली. आता ही दुसरी निविदा प्रक्रिया काढली. काही ठेकेदार काम मिळवायसाठी हे उच्च न्यायालयामध्ये यांनी याचिका दाखल केल्या.
आणि उच्च न्यायालयात दाखल केल्यानंतर ना उच्च न्यायालयाने देखील या ठिकाणी सांगितलं की जी झालेली निविदा प्रक्रिया ही पूर्ण करून घ्या आणि पुढील तुमचं कामकाज चालू करा. परंतु हे दौंड नगरपालिकेचे प्रशासन आणि विशेषतः या ठिकाणी नवीन आलेले सीओ मुख्याधिकारी अवधूत आवताडे यांनी न्यायालयाच्या देखील प्रक्रियेचा अवमान करत या ठिकाणी त्या गोष्टीला अतिशय काय म्हणतो त्याला हडताळ फासला आणि झालेली निविदा प्रक्रिया दुसऱ्यांदा ती देखील रद्द केली आणि तिसऱ्यांदा नव्याने निविदा प्रक्रिया काढायचा त्यांनी जे काय आता मनसुबा चालू केलेला आहे, त्यांनी जी प्रक्रिया चालू केलेली आम्ही ती हाणून पाडण्यासाठी या ठिकाणी बसलोय. विशिष्ट ठेकेदारालाच या ठिकाणी काम मिळवून द्यायचं ह्याच्यासाठी त्यांनी ही सगळी प्रक्रिया राबवली. विशिष्ट एका गटाचा आदेश त्यांनी मानायचा आणि त्याप्रमाणे इथं काम करायचं. परंतु ह्याच्यामध्ये झालंय असं, गेली 6 महिने झालं दौंड शहर कचऱ्याने अतिशय वेठीस धरलं गेलंय. ह्याच्यामध्ये सामान्य नागरिक हा भरडला गेलेला आहे आणि ह्या ठेकेदारांच्या सगळ्या ह्या पैसे कमवायच्या सगळ्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये विशिष्ट गटामध्ये त्यांना निविदा मिळवून द्यायच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामान्य नागरिक हा वेठीस धरला गेलाय आणि कुठंतरी त्यांचा फार मोठा अन्याय ह्यो होतोय. तो घरपट्टी भरतो, तो नळपट्टी भरतो. इथले ठेकेदार 30-30, 35-35 लाख महिन्याला त्या कचऱ्याचे बिलं काढतात आणि ही सगळं होत असताना आमच्या सामान्य नागरिकाला या ठिकाणी सर्व्हिस मिळाला आहे, कचऱ्याची गाडी आहे नाही, ठिकठिकाणी ढिगारे पडल्या. सामान्य नागरिक आजी माजी पदाधिकारी आमच्यासारख्या नगरसेवकांना फोन करतात कचरा घेऊन जावा, पण आम्ही देखील हातबल झालोय. पण आता ही कुठंतरी न्यायालयाने जो आदेश दिला होता, जी झालेली प्रक्रिया त्याच्यावरती निर्णय घेऊन या ठिकाणी जो कोण ठेकेदार असेल त्याला त्यांनी ती वर्क ऑर्डर द्यायची होती आणि कामकाज चालू करायचं होतं. पण ह्यांनी तसं न करता परत दुसरी झालेली प्रक्रिया रद्द करून तिसरी प्रक्रिया राबवायचा जो काही मानस आता या ठिकाणी चालू केलेला आहे, अतिशय चुकीचं आहे. शासनाने निर्णय दिलेले आहेत याच्या अगोदर परिपत्रक एक 29/1/2019चं परिपत्रक आणि दुसरं 27/9/2018चं परिपत्रक. या परिपत्रकानुसार जर 2-3 निविदा जरी आल्या, त्यातली एक अपात्र झाली आणि 2 निविदा इथं क्वालिफाय झाल्यात, त्या 2 निविदा ओपन करून ज्याला कोणाला काम जायचंय त्यांनी द्यावं नियमानुसार, अशी आमची या ठिकाणी मागणी. आणि ह्यांनी असं न करता ही झालेली प्रक्रिया रद्द करून तिसरी निविदा प्रक्रिया राबवायचं काम चालू केलेलं आहे आणि या ठिकाणी सामान्य नागरिकांना दौंड शहरवासियांना वेठीस धरण्याचं कामकाज चालू केलेलं आहे. आता ही कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आणि या ठिकाणी आमचे शिवसेनेचे आनंददादा पळशे आम्ही या ठिकाणी आंदोलन करायला बसलेलो आहे आणि सामान्य नागरिकाला या ठिकाणी न्याय कसा मिळेल याच्यासाठी आम्ही इथं खाली बसलेलो आहे आणि ही कचऱ्याची कोंडी लवकरात लवकर फुटावी म्हणून आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.